श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा रक्षाबंधन कधी आहे, त्याचबरोबर रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ कधी आहे, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त नेमका कधी, यंदाही राहणार भद्राचं सावट, तर हा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळ आहे, त्यामुळे भावाला राखी नेमकी कधी बांधावी, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे ते आपण पाहणार आहोत. रक्षाबंधन म्हणजेच राखीचा पवित्र सण. बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या पवित्र सणाची बहिणी वर्षभर अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ आहे, त्यामुळे भावाला राखी नेमकी कधी बांधावी, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय याचा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर बघा, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कधी आहे ते जाणून घेऊया. तर रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त त्या जाणून घेण्याआधी रक्षाबंधन कधी आहे ते आपण पाहणार आहोत. रक्षाबंधनाचा सण 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. त्यानुसार शुभ मुहूर्त हा दुपारी 1:30 ते रात्री 9:08 असणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी या दरम्यान तुम्ही भावाला राखी बांधू शकता. त्याचबरोबर भद्रकाळाची वेळ देखील जाणून घेऊया. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे, त्यामुळे भद्रकाळाची वेळ ही पहाटे 5:53 दुपारी 1:32 असणार आहे. ही भद्रा पाताळाची वेळ आहे. अनेक विद्वानांच्या मते भद्रांचे निवासस्थान पाताळात किंवा स्वर्गात असेल तर ती पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ नसते, ती शुभ मानली जाते. मात्र तरीही या दरम्यान बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. काही कारणास्तव भद्रकाळात राखी बांधावी लागली तर प्रदोष काळात अमृत, शुभ आणि लाभाची वेळ पाहून नक्कीच राखी बांधता येते. या भद्रकाळात भावाला राखी का बांधू नये, तर असं म्हटलं जातं की भद्रकाळात राखी बांधणे हे अशुभ मानलं जातं. पौराणिक आख्यायिकेनुसार भद्रकाळामध्ये लंकेचा राजा रावणाच्या बहिणीने राखी बांधली होती.
ज्यामुळे रावणाचा नाश झाला. भद्रकाळ अशुभ मानले जाते. भद्रकाळामध्ये राखी बांधणे हे अशुभ मानले जाते. त्यामागे एक आख्यायिका अशी आहे की शनिदेवाच्या बहिणीचे नाव हे भद्रा होते आणि भद्राचा स्वभाव अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभकार्य, पूजा, यज्ञ यात व्यत्यय आणत असे. त्यामुळे भद्रकालमध्ये कोणतेही शुभ कार्य हे करणे चांगले मानले जात नाही. त्याचे परिणाम हे अशुभ मानले जातात. तसेच रक्षाबंधनाचं पौराणिक महत्त्व म्हटलं तर राखीच्या धाग्याला रक्षासूत्र संबोधलं जातं. राजसूय यज्ञाच्या वेळी भगवान कृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची एक चिंधी बांधली होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली असं सांगण्यात येतं. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.